Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. Human body and uh, different organ systemचा आपण स्टडी करतो. याच्यामध्ये आपण रेस्पिरेटरी सिस्टीम आणि सर्क्युलेटरी सिस्टीमचा अभ्यास करतो आहोत. सर्क्युलेटरी सिस्टीममध्ये आपण फंक्शन्स ऑफ ब्लड बघणार आहोत आज. ब्लड काय आहे, ब्लडचा प्लाझ्मा, ब्लड सेल्स, हे सगळं आपण अगोदरच्या लेक्चरमध्ये कव्हर केलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी व्हिडिओ बघितलं नसेल त्यांनी आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करा आणि हे व्हिडिओ बघून तुमचं नॉलेज वाढवा. तर आपल्याला आज बघायचं आहे फंक्शन ऑफ ब्लड. पाच मार्कला तुम्हाला एक्झाममध्ये हा प्रश्न विचारला जाऊ शकतो की तुमचं जे रक्त आहे त्या रक्ताचे काय काय कार्य आहे, काय काय फंक्शन्स आहे, हे आपल्याला इथे लिहायचं आहे. तर तुम्ही काय करा, फक्त पॉईंट्स लक्षात ठेवा आणि पॉईंट्स लक्षात ठेवून त्याचे जे पुढचे पॉईंट्स आहे ते तुमच्या मनाने तुम्ही तयार करायचे आहे. तर सगळ्यात पहिलं जे फंक्शन आहे तुमच्या ब्लडचं, it is the transport of gases. Okay, transport of gases आपण एक्सचेंज ऑफ गॅसेसमध्ये बघितलं आहे. रेस्पिरेटरी सिस्टीममध्ये ॲलिओलाय, ॲलिओलायमध्ये ओ टू सी ओ टूचं कसं ट्रा हे होत असतं. तर oxygen is carried via blood from lungs into cells and various parts of the body and C O two from the tissues to lungs. म्हणजे काय होत असतं बघा याच्यामध्ये, म्हणजे तुमचा जो ऑक्सिजन आहे तो लंग्सद्वारे जो तुमचं ऑक्सिजनेटेड ब्लड आहे ते प्रत्येक बॉडी पार्टला प्रोव्हाइड केलं जात असतं आणि प्रत्येक बॉडी पार्टमध्ये काही कचरा तयार होत असतो, काही अन अनवॉन्टेड सबस्टन्स तयार होत असतो आणि कार्बन डायऑक्साईड तयार होत असतो. तो परत तुमच्या ब्लडकडे आणण्याचं काम काय करत असतं, हे transport of gases O two and C O टूचं transportation कोण करत असतं, तुमचं ब्लड करत असतं. सो अशा पद्धतीने तुम्ही फर्स्ट पॉईंटमध्ये लिहायचं, that is transportation of oxygen and remove of the carbon dioxide from the body is carried out with the help of this blood. Okay, then transport of nutrients, वेगवेगळे न्यूट्रिएंट्स. आता आपण परत डायजेस्टिव्ह सिस्टीमकडे येऊया. Simple nutrients like glucose is there, amino acids is there, fatty acids are there, are taken taken up the body from the wall of the alimentary canal. तुमची जी एलिमेंटरी कॅनल आहे त्याच्याकडून हे सगळे न्यूट्रिएंट्स घेणं, कुठले अमायनो ॲसिड आहे, तुमचं फॅटी ॲसिड आहे, ग्लुकोज आहे, हे सगळं घेणं. Then transported up to each cell in the body, प्रत्येक सेलच्या प्रत्येक पार्टपर्यंत ते ट्रान्सपोर्ट करण्याचं काम कोण करत असतं, तुमचं ब्लडच करत असतं. म्हणजे इम्पॉर्टंट न्यूट्रिएंट्स, फूड जे आहे ते सुद्धा ट्रान्सपोर्टेशन करायचं. पहिलं गॅसेस एक्सचेंज, गॅसेस ट्रान ट्रान्सपोर्टेशन करत असतं आणि दुसरं न्यूट्रिएंट ट्रान्सपोर्टेशन करण्याचं काम सुद्धा तुमचं ब्लड करत असतं. Then transport of the waste material. समजा तुम्हाला काय सांगितलं, सेल म्हणजे एक कारखाना आहे. जसं त्या कारखान्यामध्ये युजफुल सबस्टन्स तयार होत आहे तसं हार्मफुल सबस्टन्स पण तयार होतात ना, की जे आपण अनवॉन्टेड आहे ते थ्रो आउट करत असतो. किंवा तुमचं किचन आहे, मम्मी तुमची स्वयंपाक करत असते, भाजी करत असते, मग भाजी करत असताना चांगले चांगले जे भाजीचे पानं आहे, मेथीची भाजी करते तर मेथीचे चांगले चांगले पानं घेणार, अनवॉन्टेड काय करणार, ती थ्रो आउट करणार. मग त्या पद्धतीने सेलमध्ये सुद्धा काय होत असतात, युजफुल सबस्टन्सेस तयार होतात, तर हार्मफुल सबस्टन्सेस सुद्धा तयार होत असतं. So nitrogenous waste like ammonia, युरिया, केराटिनिन हे जे आहे ते आपल्या रक्तातले खूपच अपायकारक घटक आहे. Are release by tissue tissues into the blood which carries those kidney for excretion. मग हे रक्तामध्ये जो you urea तयार झालेला आहे, अमोनिया तयार झालेला आहे, केराटिनिन तयार झालेला आहे, हे खूप हार्मफुल आहे. ते जर आपण रक्तामध्ये साचवून ठेवले, ते जर थ्रो आउट केले नाही तर आपला मृत्यूसुद्धा होऊ शकतो. मग हे सगळं तयार झालेलं किडनीकडे एक्सक्रिशनसाठी पाठवण्याचं काम सुद्धा कोण करत असतं? तुमचं ब्लड करत असतं. So transport of gases, transport of nutrients, transport of waste material, these are the three function. And then next one is a protection. Protection करण्याचं काम सुद्धा करत असतं. All of you know the antibodies are production in the blood and they are protect the body from the microbes and other harmful particles. आपल्या बॉडीमध्ये अँटीबॉडीज तयार करण्याचं काम कोण करत असतं? हे आपल्या ब्लडमध्ये होत असतं आणि त्या अँटीबॉडीज थ्रू आपल्या बॉडीचं काय होत असतं? प्रोटेक्शन होत असतं. आपण ब्लडचा एक घटक शिकलो होतो ज्याच्यामध्ये प्लाझ्मा आहे. या प्लाझ्मामध्ये ह्या अँटीबॉडीज प्रेझेंट असतात. ह्या अँटीबॉडीज काय करत असतात? बाहेरच्या बॅक्टेरियाजपासून, हार्मफुल जे व्हायरसेस आहेत त्यांच्यापासून आपल्या बॉडीचं संरक्षण करण्याचं काम करत असतं. So this is protection is also another function of this blood. Then next one we have to see the transportation of different enzymes and hormones. आपल्या बॉडीमध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहे, डायजेशन आहे, सर्क्युलेशन आहे, एक्सक्रिशन आहे, या सगळ्या ॲक्टिव्हिटीज कॅरी करण्यासाठी काही एन्झाईम्स आणि हार्मोन्स सिक्रेट होत असतात. हे हार्मोन्स आणि सिक एन्झाईम्स ट्रान्सपोर्ट करण्याचं काम कोण कोण करत असतं? ब्लड. इथे हे आणि इथे याच्या इंटरसेक्शनला एक ग्लँड आहे जिचं नाव आहे पिट्युटरी ग्लँड. ती काय करत असते? सकाळी साधी गोष्ट आहे, तर आपल्याला जाग येते. जाग येते म्हणजे नक्की काय होत असते? आपण आपलं एक बायोलॉजिकल क्लॉक आहे आपल्या बॉडीचं. ज्यावेळेस आपली झोप छानपैकी पूर्ण होत असते त्यावेळेस काय करत असते, आपली जी पिट्युटरी ग्लँड असते अगदी छोटंसं कॉर्टिसॉल नावाचं छोटंसं हार्मोन तुमच्या रक्ताच्या प्रवाहामध्ये सोडत असते आणि लगेच आपले डोळे उघडतात. हां, आपल्याला वाटतं अरे हां सकाळ झाली, उठलं पाहिजे. म्हणजे हे सगळे हार्मोन्स आपल्या बॉडीमध्ये वेगवेगळे हार्मोन्स आहे, तुम्हाला माहिती आहे थायरॉक्झिन आहे, खूप सारे हार्मोन्स आहे. हे हार्मोन्स सिक्रेट करण्याचं, हे हार्मोन पूर्ण ट्रान्सपोर्ट करण्याचं काम कोण करत असतं? ब्लड करत असतं, which is most important. Happy hormone आहे सेरोटोनिन नावाचं हार्मोन आहे. आपल्याला हॅपी फील होतं, चांगल्या चांगल्या गोष्टी, आपण डान्स केला किंवा वाचन केलं, कोणी सिंगिंग केलं, कोणाला पिक्चर बघण्यात आनंद असतो, ह्या चांगल्या चांगल्या हॅपी हॅपी गोष्टी केल्यानंतर आपल्याला खूप आनंद मिळतो काही गोष्टींतून, त्यावेळेस हॅपी हार्मोन रिलीज होत असतं. मग हॅपी हार्मोन पूर्ण बॉडीमध्ये ट्रान्सपोर्ट करण्याचं काम कोण करणार आहे? तुमचं ब्लड करणार आहे. सो अशा पद्धतीने ट्रान्सपोर्ट एन्झाईम्स अँड हार्मोन्स हे काम कोण करत असतं? तुमचं ब्लड करत असतं. So thermoregulation thermoregulation is another function of the of the blood. म्हणजे आपल्या बॉडीमध्ये थर्टी सेवन डिग्री हे कॉन्स्टंट टेम्परेचर मेंटेन करण्याचं काम पण करत असतं, ब्लड करत असतो. Then one more point is given in your text book, that is vasocontraction and vaso vasodilation. म्हणजे काय आहे बघा, आपल्याला कधी कधी थंडी वाजत असते, हां आपल्याला थंडी वाजते, अंगावर काटा येत असतो. मग आपली ही जी स्किन आहे त्याच्या खाली काय आहे? ब्लड वेसल्स आहे. या ब्लड वेसल्स जेव्हा कॉन्ट्रॅक्ट होत असतात त्यावेळेस काय होत असतं? आपल्याला थंडी वाजत असते आणि रिलॅक्स झाल्यानंतर आपल्याला गरमी, हीट आहे, गरम पण कधत कधी कधी होत असतं, त्या रिलॅक्स झाल्यानंतर आपल्याला गरमी होत असते. सो अशा पद्धतीने ह्या दोन कन्सेप्ट तुमच्या याच्यात दिलेला आहे. पण तुम्ही काय लक्षात ठेवायचं, thermo regulation, constant thirty seven degree temperature constant ठेवण्याचं काम कोण कोण करत असतं? आपलं हे ब्लड करत असतं. Then most important, that is it helps in the blood clotting. तुमचं फायब्रोजन फायब्रोनोजेन आहे, प्रोथॉम्बिन आहे, हे जे आहे प्रोटीन्स आहे, हे काय करत असतात? ज्यावेळेस तुम्हाला एखादी इंजुरी होत असते, एखाद्या वेळेस तुमचं ब्लिडिंग होत असतं, तुम्हाला लागत असतं, कट होत असतं, रक्त बाहेर येत असतं, त्यावेळेस ते रक्त काय होत असतं? थांबत असतं थोड्या वेळाने. का? ब्लड क्लॉटिंग होत असतं. कशामुळे? या फायब्रोनोजन आणि प्रोथॉम्बिन नावाचे जे प्रोटीन्स आहे त्याच्यामुळे काय होत असतात? हे ब्लड क्लॉटिंग होत असतो. सो अशा पद्धतीने हे ब्लडचे फंक्शन आहे. To maintain the balance of minerals like sodium, potassium, calcium in the body, हे सुद्धा काम कोण करत असतं? तुमचं ब्लड करत असतं. सो अशा पद्धतीने खूप सारे एट प्रकारचे फंक्शन इथे दिलेलं आहे. त्यानंतर अजून एक पॉईंट दिलेला आहे ह्युमन ब्लड ग्रुप, की ज्याचा आपल्याला इथे अभ्यास करायचा आहे. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ह्युमन ब्लड ब्लड ग्रुप एकूण चार प्रकारचे आहे, ए, बी, ए बी आणि ओ असे चार ब्लड ग्रुप आहे. हे चार जे ब्लड ग्रुप आहे याच्यामध्ये पण परत आर एच पॉझिटिव्ह आहे आणि आर एच निगेटिव्ह आहे, असे एकूण आठ तयार होतात. म्हणजे A positive, A negative, B positive, B negative, R H factor असतो त्याच्यामध्ये. नंतर A B positive, A B negative, O positive, O negative. So अशा पद्धतीने आर एच फॅक्टरवरती डिपेंड आठ ब्लड ग्रुप आहे आणि असे आपले चार ब्लड ग्रुप आहे. तुम्हाला जर कोणी विचारलं की आर एच फॅक्टर्सच्या अकॉर्डिंग किती आहे, तर तुम्ही आठ लिहायचे आहे, because positive negative. ठीक आहे. सो अशा पद्धतीने हे ब्लड ग्रुप आहे. त्यानंतर हे ब्लड ग्रुप जे आहे ते ब्लड ग्रुप कोणी शोधून काढले, क ब्लड डोनेशन म्हणजे काय, ब्लड ट्रान्सफ्युजन म्हणजे काय, हे सगळं आपण आता डिटेलमध्ये ते समजून घेणार आहोत. So sometimes there is a accident, bleeding, major major surgical operations. कधी कधी खूप ॲक्सिडेंट होतो, र ॲक्सिडेंटमध्ये खूप रक्त रक्तस्राव होत असतं, ब्लिडिंग आपल्याला कधीतरी खूप लागत असतं, रक्तस्राव होत असतं. काही मेजर ऑपरेशन्स असतात त्याच्यामध्ये पण काय होत असतं, त्या ऑपरेशनसाठी ब्लड लागत असतो. अशा वेळेस ब्लड डोनेशन ब्लड डोनेशन आपल्याला हे आठवत असतं. मग काही जखमा आहे त्या जखमा भरून येण्यासाठी वगैरे, म्हणजे आता ह्या पद्धतीने सर्जिकल ऑपरेशन्स आहे. पेशंट काही नंतर काही प्रकारचे पेशंट असतात, फॉर एक्झाम्पल थॅलेसेमिया आहे, ॲनिमिया आहे, कॅन्सर आहे, या पेशंटच्या शरीरामध्ये रक्ताची खूप कमतरता असते, त्यांनासुद्धा ब्लड डोनेट करावं लागतं. या सगळ्या केसेसमध्ये आपल्याला काय लागत असते, रक्ताची आवश्यकता होत लागत असते. आणि मग काय करत असतो, जी व्यक्ती हेल्दी आहे ती काय करत असते, आपल्या शरीरातलं जे ब्लड आहे ती दुसऱ्याला देत असते आणि त्या नीडी पर्सनला मग त्याची ती कमतरता कमी हो जी कमतरता ती आहे ती पूर्ण होत असते आणि अशा पद्धतीने एक छान रक्तदान सर्वश्रेष्ठ दान हे ठरत असतं. सो ब्लड ट्रान्सफ्युजन म्हणजे काय, ब्लड ट्रान्सफ्युजनची डेफिनेशन तुम्हाला एक्झाममध्ये विचारलं जाते की ब्लड ट्रान्सफ्युजन म्हणजे रक्तदान म्हणजे काय. Blood transfusion is carried out to compensate the blood shortage in the body call as blood transfusion. ज्या व्यक्तीच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता आहे ती भरून कर काढण्यासाठी त्या व्यक्तीला रक्त हे दिलं जातं, याला आपण ब्लड ट्रान्सफ्युजन म्हणत असतो. त्यानंतर बघा, जर एखाद्या व्यक्तीने रक्त दिलं आणि ते इमिडिएटली जर वापरलं गेलं नाही तर त्याचा काही उपयोग होणार नाही. मग अशा वेळेस ते जे ब्लड आहे ते बँक, जसं आपण पैसे बँकेमध्ये स्टोअर करत असतो तसं ब्लडची सुद्धा काय असते, बँक असते. त्या बँकेमध्ये काय करतात, ते रक्त जे आहे ते स्टोअर करतात, त्याचं वेगवेगळ्या घटकांमध्ये रूपांतर करतात. म्हणजे तुमचे ब्लड ब्लडचे घटक आहे, ब्ल आर बी सीज वेगळ्या करतात, डब्ल्यू बी सीज वेगळ्या करतात, प्लाझ्मा वेगळ्या करतात, प्लेटलेट्स वेगळ्या करतात आणि ज्या व्यक्तीला ज्याची आवश्यकता आहे त्या व्यक्तीला त्या पद्धतीने त्या ब्लड बँकमधून त्या पद्धतीने ते ब्लडचे घटक जे आहे ते प्रोव्हाइड केले जात असतात. So blood is collected in a blood bank by specific method from the healthy person and supply to the needy person. ज्या व्यक्तीला गरज आहे त्या व्यक्तीला ते पुरवलं जात असतं. कोणाकडून? हेल्दी पर्सनकडून. जेव्हा ब्लड डोनेशन केलं जात असतं तेव्हा it is collected and the collected blood is not to be use immediately after it can be store into the refrigerator refrigerator for some time. म्हणजे ते जर लगेच वापरलं गेलं नाही तर ते रेफ्रिजरेटरमध्ये काही टाइम आपण स्टोअर करू शकतो, पण त्याचे वेग स्पेसिफिक टाईपचे काय असतात, रेफ्रिजरेटर असतात. ठीक आहे. आता आपल्याला बघायचं आहे ब्लड डोनर कोण आहे, ब्लड रिसिप्टर कोण आहे, युनिव्हर्सल डोनर कोण आहे, युनिफर युनिव्हर युनिव्हर्सल ॲक्सेप्टर कोण आहे हे समजून घ्यायचं आहे. आता डोनर म्हणजे जो रक्त देणार आहे त्याला काय म्हणणार आहोत आपण, डोनर म्हणणार आहोत. The person who donate the blood is call as a blood donor and receptor or receiver, the blood person who receive the blood is call as the blood receiver. जो रक्त घेतो तो रिसिव्हर, जो देतो तो डोनर. आलं लक्षात ठेवण्याचं. मी रक्त दिले, मी डोनर झाले, ह्या व्यक्तीने रक्त घेतलं तो काय झाला, रिसिव्हर झाला. ठीक आहे. आता एक युनिव्हर्सल डोनर पण आहे की ज्याचा ब्लड ग्रुप ओ आहे तो कोणालाही रक्त देऊ शकतो, तो कोणालाही रक्त देऊ शकतो. मग तुम्हाला जर युनिव्हर्सल डोनर आला, the person with which having the blood group O can donate the blood to any person, any any blood group person, so that is call as a universal donor. And universal receptor म्हणजे ए बी याचा ब्लड ग्रुप आहे त्याला कोणत्याही रक्तगटाचं रक्त हे चालू शकतं, तो घेऊ शकतो. म्हणजे समजा माझा ब्लड ग्रुप ए बी आहे तर मला एचं पण चालेल, बीचं पण चालेल, ए बीचं पण चालेल, ओचं पण चालेल. सो मला काय म्हणणार, युनिव्हर्सल रिसिव्हर. ओ आहे, ओ ओ ज्याचा ओ ब्लड ग्रुप ओ आहे तो एला पण देऊ शकतो, बीला पण देऊ शकतो, ए बीला पण देऊ शकतो आणि ओला पण देऊ शकतो. सो त्याला युनिव्हर्सल डोनर म्हणणार आहे. सो I think तुमचे हे सगळे पॉईंट जे आहेत ते तुमचे क्लिअर झाले असेल. ब्लड ग्रुप, आता सगळ्यात महत्त्वाची इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन तुमच्या पुस्तकामध्ये दिली आहे, that is blood groups depend upon the genes inherited from the parents. म्हणजे तुमच्या आई वडिलांचे जे ब्लड ग्रुप आहेत तसेच मॅच. समजा माझा ब्लड ग्रुप ए आहे तर माझ्या मुलीचा पण काय असणार आहे ए, असं नाही. वडील किंवा आईचं, समजा माझा ए आहे आणि वडिलांचा ओ आहे तर मुलाचा जो ब्लड ग्रुप आहे तो कसा असणार आहे, ए किंवा ओ याच्यापैकीच असणार आहे, कारण ते जीन्स काय होत असतात, इनहेरिटेड, अनुवंशिक असतं ते, म्हणजे पॅरेंट्सकडून ऑफस्प्रिंगकडे काय होत असतं ते ट्रान्समिट होत असतं, म्हणून ते ब्लड ग्रुप त्या पद्धतीचे असतात. Only after matching the blood group you the person can transfuse the blood. म्हणजे ज्यावेळेस आपल्या आपण ब्लड कधी घ्यायचं कोणाचं पण, ज्यावेळेस आपले ब्लड ग्रुप मॅच, म्हणजे मला जर मी ए पॉझिटिव्ह आहे तर मला रक्त कोणाचं चालणार आहे, ए पॉझिटिव्हचं. मी जर बी पॉझिटिव्हचं रक्त घेतलं तर काय होणार आहे, बी पॉझिटिव्हचं रक्त जर मी घेतलं तर तुमच्या बॉडीमधलं जे अँटीजीन, डब्ल्यू बी सीज किंवा अँटीबॉडीज यांना वाटणार आहे की कोणीतरी फॉरेन पार्टिकल आपल्याकडे आला आहे आणि ते त्याला डिस्ट्रॉय करण्याचं काम करणार आहे आणि ह्या केसमध्ये आपला मृत्यूसुद्धा होऊ शकतो. म्हणून ज्या व्यक्तीचं ब्लड ग्रुप जो आहे त्याला त्याच ब्लड ग्रुपचं रक्त हे दिलं जात असतं. त्याच्यामुळे ब्लड ट्रान्सफ्युजन करताना very careful about this. Now importance of the blood donation तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. एक व्यक्ती फक्त एकाच व्यक्तीचे प्राण नाही वाचवत. आता ब्लड डोनेशन केल्यानंतर ती एका वेळेस तेरा चौदा जणांचे प्राण वाचू शकते. जर त्या व्यक्तीच्या ब्लडमधला प्लाझ्मा वेगळा केला, प्लेटलेट्स वेगळ्या केला, आरबीसीज डब्ल्यू बी सी वेगळ्या केला, तर तेवढ्या जर त्या व्यक् ज्या व्यक्तींना रिक लागत आहे त्या व्यक्तींना जर दिल्या तर त्या एवढ्या व्यक्तींचे प्राण ही एक व्यक्ती रक्तदानातून काय करत करू शकते, वाचवू शकते. So it's a very universal best donation. Okay, best donation आहे ब्लड डोनेशन. एखाद्या व्यक्तीचे आपण प्राण वाचवणे याच्यासारखी चांगली गोष्ट नाही, पुण्याची गोष्ट नाही. म्हणून सगळ्यांनी आयुष्यात एकदा तरी रक्तदान हे केलं पाहिजे. सो रक्तदानाविषयी, ब्लडविषयी आपण सगळं छानपैकी डिटेलमध्ये समजून घेतलं आहे. अजून काही गोष्टी आहेत ब्लडविषयी, त्या आपण बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. जरा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये लिहा आणि सगळ्यात महत्त्वाचं मला कॉमेंटमध्ये नक्की लिहा की which blood group person is called as universal donor and universal receiver. So आता मी थांबते. Bye everyone.